नमस्कार, मी अश्विनी. माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आज तुम्हाला काटाची फुगाबाही बनवून दाखवणार आहे. मी ही एक बनवली आहे, ती तुम्हाला दाखवते. आता मी दुसरी बनवून दाखवते. खूप छान दिसते ही फुगाबाही. त्याच्याखाली मी खड्याची लेस लावली आहे. त्याच्यासाठी मी हा ब्लाऊज पीस आणि अस्तरचा कपडा घेतलेला आहे. अस्तर मी आतमधून लावणार आहे. छान बसते फुगाबाही त्यासाठी. आणि आपले काठ खराब झाले तरी छान राहते. आता मी इथं पाच इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे काठाच्या तिथे. आणि मी हा मी ब्लाऊज पीसचा कपडा जॉईंट केलेला आहे दोन्ही साईडला. कमी पडतो, काठ छोटे आहेत म्हणून. आता मी पाच इंच एक्स्ट्रा घेतले तिथे कट मारून घेणार आहे. तिथून आपण फुगे पाडणार आहोत. कट मारले तिथून फुगे पाडायला सुरुवात करायची. अशा छोट्या छोट्या प्लेटा पाडत घ्यायच्या. काठ जाड असल्यामुळे जरा हळूहळू प्लेटा पाडायच्या. तर मी टेस्टरच्या साहाय्याने प्लेटा पाडून घेते. अशा प्लेटा पाडून घ्यायच्या आपण जिथपर्यंत मार्किंग केले तिथपर्यंत. आता खालच्या साईडून घ्यायच्या. वरच्या प्लेटा धरून दाबायच्या म्हणजे ते खाली प्लेट पडते. अशा आपण सर्व प्लेटा पाडून घेणार आहोत. वरची प्लेट धरून मग खाली दाबायची म्हणजे छान प्लेट बसते. अशाच आपण सर्व प्लेटा पाडून घेणार आहोत. आता आपण प्लेटा पाडून झालेल्या आहेत. आता त्या जरा जुळवून घ्यायच्या अशा, म्हणजे छान बसतात. कपडा कडक असल्यामुळे काठ कडक असतात. अशा जुळवून घ्यायच्या. एकदा दबल्या की मग छान बसतात. मी अशा जुळवून घेतलेल्या आहेत. तुम्ही इस्त्री फिरवली तरी चालेल.
अशा मी बनवून घेतलेल्या आहेत प्लेटा, छान बसलेल्या चापून. आता आपण ह्याच्यावर अस्तर जोडणार आहोत. प्लेटा मोजून घ्यायच्या, मोजायच्या, वरती तेवढ्या आहेत तेवढ्याच खालती आहेत का. आता आपण ह्याच्यावर अस्तर लावून घेणार आहोत. खालची साईड वरची साईड बघून अस्तर लावायचा, आतून अस्तर लावायचा. आपण आता शिलाई मारून घेऊया. मी ह्याला अस्तर जोडून घेते. थोडं दाबत दाबत अस्तर जोडायचा म्हणजे चापून बसते. फुगे जरा आत ढकलायचे हाताने म्हणजे फुगे पडतात. थोडे हाताने दाबत दाबत इथे आपले अस्तर जोडून झालेले आहे. आता एक्स्ट्रा आपण कापून घ्यायचा, एक्स्ट्राचा भाग आहे तो कापून टाकायचा. हा पुढची साईड आहे. आता आपण मोजून घ्यायचा. आता आपण पट्टी लावणार आहोत त्याला. त्यासाठी त्यासाठी आपण उंची मोजून घ्यायची ब्लाऊजची, आपल्याला किती पाहिजे तेवढी. तिथून मग आपण वर अर्धा इंच सोडून तिथून पट्टी लावणार आहोत. एक दीड इंचाची मी पट्टी घेतलेली आहे, त्याला दुमेरी केली आणि आता आपण शिलाई मारणार आहोत. पाव इंचा मी इंचाची मी शिलाई मारत आहे. आता आपण ते कापून घेऊया एक्स्ट्राचा, म्हणजे पट्टी छान दुमडते. आता पट्टी वरती घ्यायची आणि वरच्या साईडला आपण शिलाई मारून घ्यायची. थोडं एक्स्ट्रा निघालेलं मी कापून घेतलेलं आहे, म्हणजे पट्टी छान बसते. आता मी पट्टीवरती शिलाई मारते. पूर्ण शिलाई मारून घ्यायची अशी. बघा किती छान पट्टी बसली. आता आपण ह्याच्यावरती लेस लावणार आहोत, खड्याची लेस आहे. आता आपण बॉटम मोजून घ्यायचा, तिथून आपण लेस लावणार आहोत. लेस छोटी आहे, खड्याची आहे, त्यामुळे मी दाब चेंज करून लेस लावत आहे. आता हळूहळू शिलाई मारत घ्यायची, त्याला खडे असल्यामुळे हळूहळू शिलाई मारायला लागते.
लेस लावल्यामुळे खूप छान दिसतो ब्लाऊज फुग्याचा. बघा, मी लेस लावून घेतली ब्लाऊजला, किती छान दिसते. आता ही एक बाही बनवलेली आहे, मी दुसरी पण पहिली बनवलेली ती दाखवते. बघा किती छान फुगे दिसतात, खूप छान दिसते ब्लाऊजवर बाही स्टिच केल्यानंतर. कसा वाटला व्हिडिओ तुम्हाला? आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा.